स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता तुम्हाला कोणत्याही परीक्षेचा फॉर्म भरण्यापूर्वी तुमची KYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही एकूण 4 पद्धतीने तुमची जी काही KYC आहे ते कंप्लीट करून घेऊ शकता. याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता Samarth online YouTube channel. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमची जी काही KYC आहे MPSCच्या प्रोफाईलमध्ये जे KYC करणं जे आहे ते कंपल्सरी झालेलं आहे. आता ऑथेंटिकेशन जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही 4 पद्धतीने तुमचं जे काही ऑथेंटिकेशन आहे ते करून घेऊ शकता. यामध्ये पहिला नंबर आहे आधार ऑनलाईन eKYCच्या माध्यमातून तुम्ही तुमचं ऑथेंटिकेशन करू शकता. त्यानंतर दुसरा आहे आधार ऑफलाईन पेपरलेस डिजिटल KYC, हे झालं दुसरा नंबरचं. त्यानंतर तिसरा नंबर आहे आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC आणि चौथा आणि शेवटचा आहे नॉन आधार ऑफलाईन KYC. तर अशा पद्धतीने मित्रांनो 4 पद्धतीने तुमचं जे काही अकाउंट जे आहे MPSCच्या प्रोफाईल जे आहे ते त्याला तुमचं आधार जे आहे ते ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. जे काही तुमची KYC आहे ती करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला तुमचे जे काही येणारे फॉर्म असतील ते भरता येणार आणि फसवेगिरीची जी काही माहिती आहे त्याला आळा बसण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुमची सुद्धा जर प्रोफाईल असेल MPSCची आणि तुम्ही सुद्धा जर याची तयारी करत असाल स्पर्धा परीक्षेची, तर तुम्हाला आजच तुमच्या जी काही प्रोफाईल सेक्शन किंवा तुमची प्रोफाईल अनलॉक करून हे जी काही KYC आहे ते तुमची करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या जे काही जाहिराती असतील त्याला अनुसरून तुम्हाला अर्ज करताना काही अडचणी येणार नाही. अशा पद्धतीची मित्रांनो स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती होती. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.